आयुष्यामध्ये शिस्त हा एक प्रकार असतो माणसाच्या आपल्या, तसाच एक शिस्त नावाचा प्रकार त्यांनी जपलेला आहे. आज आपण यूट्यूबच्या माध्यमात किंवा माध्यमातून बरेचसे ज्ञान आपल्याला मिळतं, पण तेव्हा काही नव्हतं. आजीने आमच्या कधी TV सुद्धा नाही पाहिला, मोबाईल तर माहीतच नव्हता. पण एक शिस्त हा प्रकार तिच्यामध्ये इतका होता आणि आजच्या पिढीला किंवा आम्हाला किंवा मला हे घेण्यासारखं आहे. शिस्त म्हणजे बघा, तिचा आंघोळीचा साबण, तिचा मशेरीचा डबा, तिची चहाची कप बशी, त्यानंतर तिचं ते खाणं, तिची जेवणाची प्लेट, तिचा आंघोळीचा टॉवेल शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा आमच्या आजीने अगदी छान जपला आहे आणि त्याला सपोर्ट तिच्या परिवाराने सुद्धा केलेला आहे. ही शिस्त जर आपण आपल्या आयुष्यात तिचा हा धडा जर आपण घेतला तर नक्कीच आपण सुद्धा चांगलं आयुष्य जगू शकतो, बरोबर आहे. तसंच काही म्हणतात की आजीचं इतकं वर्ष आयुष्य तिला मिळालं, पण ते कसं मिळालं, आपण कधीतरी याचा अभ्यास उलगडा केलाय का? बघा ना, की आजी आमची अशी होती ना, आम्हाला जेव्हापासून कळलं किंवा आई किंवा काकी बाबा या लोकांकडून आम्ही ऐकलं, ती कधीच कोणाच्या घरी गेली नाही किंवा याचं त्याचं उणं धुणं तिने कधीच केलं नाही आहे. म्हणून तिचं आज नाक, डोळे, शरीर अगदी शेवटपर्यंत तसंच होतं. आणि ही खूप चांगली शिकवण आमच्या आजीने आमच्या नातवंडांना आणि सातपुते परिवाराला देऊन गेलेली आहे. खूप साऱ्या आठवणी आहेत, तिने छान खेळवलं आम्हाला, सगळ्या मुलांना खाऊ पिऊ घातले, अगदी सुनांना मुलांना सगळ्यांना छान जीव लावलेला आहे. आणि अशा आजीबद्दल बोलायची इच्छा आम्हा मुलांना होती. तुम्हाला माहिती आहे का, आजीचं खूप काही अशा गोष्टी आहेत की त्या सांगण्यासारख्या पण आहेत आणि खूप सारखे तिचे कठीण अनुभव पण तिने अनुभवलेले आहेत. आजीच्या हातात आमच्या सांगायचं झालं तर आजीच्या हाताला जेवणाची चव अतिशय सुरेख, अगदी मटणाचा रस्सा, बोंबलाचं कालवण किंवा वड्यांचा रस्सा आजही जिभेवर आमच्या दरवळत आहे. ह्याच आजीच्या गोड आठवणी आज तुमच्यासमोर मांडताना खूप छान वाटतं. म्हणतात की आयुष्य खूप छान जगलं आजीने, पण तुम्हाला माहिती एवढं वर्ष तिने आयुष्य तिचं काढलंय, तर त्यासाठी आर्थिक, मानसिक आणि शारीरिक अशी माणसाची जी काय परिस्थिती आपली आहे आजच्या पिढीसाठी किंवा आज जे आपण आयुष्य जगतोय त्यासाठी तिचं पूर्ण आयुष्य तिने अगदी सुखरूप आणि इतक्या वर्ष तिने काढलेले आहे. तर यामध्ये तिच्या सुनांनी तिची अतिशय सेवा केलेली आहे, तिच्या मुलांनी तिला अतोनात प्रेम केलेलं आहे, नातवंडांना जे काही आहेत आम्ही नातवंड त्यांना एका धाग्यामध्ये तिने बांधून ठेवलेलं आहे. आणि याचं पूर्ण कर्तृत्व, पूर्ण जे काय आहे प्राधान्य ते फक्त आणि फक्त आजीला आहे. आज इतक्या वर्ष गेली तरी आम्हाला रडायला येतं का ती आमच्यातून निघून गेली आहे. असा एकही दिवस नाही किंवा माहेरून घरी आल्यानंतर, शापूरहून घरी आल्यानंतर आजी नाही दिसली आहे, तर कुठेतरी तो तिचा एक कोपरा ना रिकामा झालेला आहे. आणि तिच्या सुनांनी, तिच्या मुलांनी, तिच्या नातवंडांनी अतिशय तिला जीव लावलेला आहे. आणि जसं म्हणतात की मुलगा चांगला पाहिजे, त्याचबरोबर सूनसुद्धा चांगली पाहिजे. जर मुलगा चांगलाच पाहिजे प्रश्नच नाही आहे, पण सूनसुद्धा तितकीच चांगली असेल तर त्या देहाची जी सेवा आहे ती खूप सुंदर अशी घडते. आणि हा काही जो वसा आहे किंवा हे काही ते आजीचे संस्कार आहेत की आम्ही जे बघितलेलं आहे, आज मी जेव्हा सून म्हणून दुसऱ्या घरी आहे किंवा ज्या काही सुना आमच्या घरी आहे, तर एक शिकवण तिने पाठीमागे ठेवून गेली की म्हाताऱ्या माणसाचं कसं केलं पाहिजे किंवा कसा त्यांना जीव लावला पाहिजे. तर कुठेतरी छोटासा धडा तिने आम्हाला या कुटुंबाला देऊन गेली आहे आणि तोच धडा आम्ही आमच्या सासरी आणि ज्या घरात ज्या सुना येणार आहेत तर नक्कीच त्या शिकणार आहेत. आणि अशा गोड आठवणी आणि या गावाने तिला दिलेला जो सन्मान आहे, या कुटुंबाने दिलेला तिला जे मायेचा आधार आहे तो खूप खूप विस्मरणीय आहे. सगळ्या माझ्या पाटील कुटुंब, सासरचं पाटील कुटुंब त्यांच्याकडून आणि सातपुते परिवाराकडून तिला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.